अनेक समाजसेवकांपैकी भाऊराव पाटील यांचे व्यक्तिमत्व निस्वार्थी, साधे, तत्वनिष्ठ होते. देशासाठी आयुष्य खर्च करणारे अनेक नेते असतात, परंतु काहींना आपल्या त्यागाची नशा चढते, ते गर्विष्ठ बनतात, सत्तेमध्ये अडकतात, आपल्या भोवती एक वलय निर्माण करतात, समाजाने आपल्याला मान सन्मान द्यावा अशी अपेक्षा ठेवतात. परंतु भाऊराव हे वेगळे व्यक्तिमत्व होते. महर्षी कर्वे.
परदेशी सुमित प्रदीपसिंग. आज मी कुमारांचे कर्मवीर या पुस्तकातील पाठ क्रमांक पस्तीसचे वाचन करीत आहे. सुमारे दोन तपे आलेल्या अनंत अडचणींवर अण्णांनी जिद्दीने मात केली. शिकलेली मुले स्वेच्छेने अण्णांच्या कार्याला मदत करू लागली. जाहीर शपथा घेऊन अल्प वेतनावर ती तितक्याच निष्ठेने कामाला लागली. म्हणून महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी या प्रतिज्ञा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सभेत सांगितले की समाजसेवा ही अक्रोडच्या झाडासारखी असते. तिचे फळ लावणाऱ्या माणसाला कधी चाखायला मिळत नसते. पण भाऊराव, तुम्ही इतके भाग्यवान आहात याची समाजाला जाणीव होऊ लागली. या जाणीवेतून आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अण्णांचे मान सन्मान होऊ लागले. त्या प्रित्यर्थ त्यांनी निधी अर्पण करण्याची स्पर्धा जाहीर केली. सातारा लोकल बोर्डाने म्हणजे आत्ताच्या जिल्हा परिषदेने भाई माधवराव बागलांच्या अध्यक्षतेखाली क्रांतिसिंह नाना पाटील आणि अण्णा या दोघांची इच्छा दिसते, पण ते येडा हाय, त्याला मनावर तूच हत्तीवर बैस, आज त्याचा दिवस आहे. शेवटी कोणा कोणीच हत्तीवर बसले नाही. मिरवणूक संपल्यावर शहरातले अनेक नागरिक सभास्थानी जमले. सुमारे वीस हजार लोक जमले.
पहिला मुलांसाठी आणि उभं राहायचे लगेच, जो उभा राहील. प्रश्न पहिला असा आहे, मालोजी राजे नाईक निंबाळकरांनी भाऊरावांना दरबारात किती देणगी दिली?
दहा हजार. माझं नाव ऋतुजा कल्याण काळे आणि मी F Y B C S क्लासमध्ये आणि उत्तर आहे दहा हजार.
दुसरा, गांधीजींच्या तेराव्यात म्हणजे तेराव्याच्या टायमाला गांधीजींच्या तेराव्यात किती हायस्कूल काढण्याची प्रतिज्ञा?
माझे नाव अनुराधा श्रीराम शिंदे, अकरावी आर्ट्स, एकशे एक.
पवार, उत्तर आहे एकशे एक हायस्कूल काढले. हा, सर्वांनी उत्तर अगदी बरोबर दिले. प्रत्येकाने कल्याणी तिचा सन्मान प्राध्यापक घुमरे सर करतायत. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. थोरात शिंदे तिचा सन्मान एम पी सी स्पर्धा परीक्षेकडचे थोरात सर. पवार याचा सन्मान विजय काळदाते हे करतायत. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी जोरात. पेन देऊन.
टाळ्या जोरात वाजवा, भूक लागली काय? टाळ्याला कशाला भूक पाहिजे? नको सोशल मीडिया, नको स्मार्टफोन, नको सोशल मीडिया, नको स्मार्टफोन, नको सोशल मीडिया. जोरात म्हणायचं, नको स्मार्टफोन, नको सोशल मीडिया. हा, शाबास.